कार्य करा आपण गाड्या सोडा बया सोड चाल गाड्या सो सो, सुटल्या आणि गुरुपौर्णिमा गुरु पौर्णिमा यात्रे आणि कैलासवासी पलवान सोपनाचे यादव यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील फायनल फेरा नऊ गाड्या नऊ गाड्यांचा हा धनस संग्राम आहे अतिशय सुंदर असे लढत आहेत का टोची टक्कर लढत झाली फायनलचा फेरा कोज परण फिटनेसरी लळत झाली कोण झाला एक नंबरचा रोख रक्कम एक लाखाचा आणि चांदीच्या गदेचा पण पंचंनी व्हिडिओ बघताय व्हिडिओ व्हिडिओ बघून निकाल द्या निकाली पंच 5 मिनिट वेळ लागू द्या पट्ट निकाल एकदा शिव द्या मंडबोले गुरु So no sé